नमस्कार मंडळी, थोड्याच वेळात लाईव्ह लॉट चालू होणार आहेत श्रीनाथ केसरी मैदानाचे आणि जॉईन व्हा लवकरच. अर्ध्या तासात चंद्रहारदादांचं चॅनल आहे चंद्रहार पाटील या नावाने, या चॅनलवरती लाईव्ह लॉट चालू होणार आहेत, बघायला भेटेल तुम्हाला. लाईव्ह व्हा, जॉईन व्हा, गप्पा मारा थोडा वेळ, कारण एवढ्यात लाईव्ह लॉट चालू होणार नाहीत, त्याच्यामुळे थोडं बोलूया. नमस्कार. थोड्याच वेळात आपला लाईव्ह लॉट बघायला भेटतील या मैदानाचे. टॉपचं आयोजन आहे. ओम पवार, हाय बाबा, कसं आहेस? मथुर, मथुर प्रेमी रोहित, रोहित भाऊ नमस्कार. Hi, good morning, good morning सर्वांना. लॉट आत्ताच आयोजकांना कॉल केलेला, एक अर्ध्या तासात लाईव्ह लॉट चालू होतील. चेतन भाऊ, आता हरण्याची मिरवणूक नि निघाल जेव्हा काढली होती, बैल पडलं तेव्हा होतंच का इथे? मी आलेलो. Nihar Navale, hi hi, good morning, good morning सर्वांना. निहार नवले गुड मॉर्निंग भावा. तुषार खाडे हाय हाय भावा. M H Govinda good morning. बाहेर होतो, क्रिकेट मॅच होती ब्रो. हां, कारण द्वारलीची भरपूर पोरं होती, भेटले भरपूर पोरं मला. मस्त एकदम गाव आहे तुमचं. तो आडवलीला राहतो ना? हो, आडवलीला, पण आता मी माझ्या गावी आहे, कोकणात आहे. Good morning. Bakasur प्रेमी अहिल्यानगर, नमस्कार भावा. अहिल्यानगरला यायचं एकदा. लाईव्ह चंद्रहारदादा पाटील या चॅनलवरती लाईव्ह आहे. यूट्यूबला सर्च कर आणि मी व्हिडिओ पण एक मिनिटाची अपलोड केली आहे, त्याच्यावरती जाऊन बघ. त्याच्यावरती चॅनलचा फोटोसुद्धा आहे मित्रा, त्याच्यावरती तुला समजेल. सर्जा एक हजार एक पायरा सांग. सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत चर्चा चालू आहे. भरपूर असे बॅनर पडलेत, तर कदाचित तोच पायरा असू शकतो, परंतु कन्फर्म मित्रा सांगू नाही शकत, कारण मथुर अपडेट चॅनलवरती अजून बॅनर पडला नाही, त्याच्यावरती खरे अपडेट असतात. मथुरचा पायरा, तुम्ही अपडेट खतरनाक असते, धन्यवाद. बकासूर येणार आहे का? हो, बकासूर शंभर टक्के येणार आहे. तू आपला काळीज आहेस, धन्यवाद भावा. लाईव्ह किती? आत्ताच आयोजकांना कॉल केलेला, एक पंधरा वीस मिनिटात लाईव्ह चालू होणार आहे चंद्रहार दादा पाटील या चॅनलवरती. ऑफिशियल चॅनल आहे आणि मैदानाचं लाईव्ह सुद्धा त्याच चॅनलवरती उद्या बघायला भेटेल. चिक्या आणि शाकीरबाईंचा राजा, हो ही जोडी बहुतेक फिक्स झाली आहे.
बघूया. बकासूर, विठ्ठल नानांचा तेजा. हां, विठ्ठल नानांचे चार पाच नंदी आहेत. अं, तेजा आणि चित्तर हात जोड आपला पलटण दिसेल मित्र बहुतेक. न- घरचा साज आणि दिवाणे आणि छोटा भुंगा ही जोडी बहुतेक पलटण दिसेल. बक्कूचा सांग भावा. बकासूरचा पायरा खरोखर खूप गुपित आहे, काहीच अपडेट नाही. तीन चार नंदींसोबत नावं जोडली जात आहेत. पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा बायजा असेल, अं, त्याच्यानंतर विसापूरचा कार्तिक असेल, त्याच्यासोबत सुद्धा नाव जोडलं जात आहे. त्याच्यामुळे कन्फर्म असं सांगू नाही शकत. राजा नाईन फाय झिरो. राजाची परवाच मुलाखत पडली बाबांची. बाबांनी सांगितलं अजून नियोजन झालं नाही, त्याच्यामुळे राजाचा पायरा पण नाही सांगू शकत. मला असे अपडेट भेटले की शाकरचा राजा आणि बकासूर आहे फिक्स. हो, खूप अपडेट ज्या मुलाखती पडतायत त्याच्या खाली खूप कमेंट येत आहेत की हीच जोडी आहे, हीच जोडी आहे. आणि असे सुद्धा बोलत आहेत की चिक्के आणि शाकीरबाईंचा राजा आहे, मथुर आणि शाकीरबाईंचा राजा आहे. तीन चार नंदींसोबत नावं जोडली जात आहेत. तर बघूया आता नवीन दावणीला गेलाय ते मालक आणि शाकीरभाई दोन्ही दोघे मिळून नियोजन करतील. आता नवीन खरेदी झाली आहे भाईंच्या राजाची. डायमंड डायमंड आणि देवा हा घरचा साजच पळेल बहुतेक, कारण दोन्ही टॉपचे नंदी आहेत. लाईव्ह लॉट किती वाजता आहे? एक अर्ध्या तासात चालू. कॉल केलेला आयोजकांना, पंधरा वीस मिनिटात बोलले चालू होतील लाईव्ह लॉट. चंद्रहार दादा पाटील या चॅनलवरती जाऊन बघू शकता लाईव्ह लॉट. चंद्रहार पाटील फक्त नाव आहे. तुम्हाला चॅनलचा वाटल्यास फोटोसुद्धा दाखवतो. सर्जा आणि सिकंदर भाऊ हीच चर्चा चालू आहे. बोललो ना तुला आता, अजून काय बोलू. हे बघा मित्रांनो, एक मिनटं. या चॅनलवरती तुम्हाला लाईव्ह लॉट बघायला भेटतील. चंद्रहार पाटील सर्च करून ठेवा, थोड्या वेळात लाईव्ह चालू होईल. या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल. क्लिअर दिसतंय का? कमेंट करा. बकासूर, शिवशाही ढोल ताशा पथक खालापूर. नमस्कार भावा. हे बघा या चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मैदानाचं लाईव्हसुद्धा या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघताय सर्जा एट फाय पायरा. भावा अपडेट नाही आहे अजून. मथुर एक हजार एक बादशाह. हा मथुर घाटावरती दाखल झाला आहे. मित्रांनो, या चॅनलवरती मैदानाचे लाईव्ह लॉट आणि लाईव्ह प्रक्षेपणसुद्धा बघायला भेटणार आहे, त्याच्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भावा जेवलास का? नाही भावा, अजून जेवायला टाईम आहे, एक वाजता. अर्जुन एक हजार एक आहे का? अर्जुनचा बॅनर पडला नाही अजून, आयडिया नाही भावा अर्जुन आहे की नाही. समजला की संध्याकाळी अपडेट देतोच. लाडू लवकरच. कुठला लाडू विनायक भाऊ? कुमट्याचा लाडू की भोपर्डीचा लाडू? शुभ सकाळ भावा. राज शुभ सकाळ. सारिका घाटे नाही दिसत. एक मिनिटा परत दाखवतो.
हे बघा या चॅनलवरती लखनचा पायरा पृथ्वीराजदा खुटवड यांचा बैजा असू शकतो. या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. याच्यावरती मैदानाचं लाईव्हसुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे, त्यामुळे त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गर्णिकेचा राजा कोणासोबत आहे? नाही भाऊ, गर्णिकेच्या राजाचा अंदाजे पायरासुद्धा काही आयडिया नाही. याच्या आधी सुद्धा ओपन जो शनी सिंगापूरकरांचा चित्रे आहे आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मागच्या मैदानात सुद्धा याच ओपनच्या नंदींसोबत पळताना दिसला. त्याच्यामुळे अंदाज पण नाही लावू शकत की नक्की कोणासोबत. सर्जा पंचवीस सव्वीस, सर्जाची कंदूरचा राजा आणि सर्जा घोटकरांचा सर्जा ही चर्चा चालू आहे, बघूया. आणि बबलू चाचांच्या दावणीत सुद्धा गेलाय घोटचा सर्जा, त्याच्यामुळे बबलू चाचांचा राजा देखील असू शकतो त्याचा पायरा, असा अंदाज आहे मित्रांनो. Live lot Chandrahar Patil channel टाक भावा इंग्लिशमध्ये, चंद्रहार पाटील ऑफिशियल चॅनल आहे दादांचं, त्यांचाच प्रोफाईलला पिक्चर आहे, त्या चॅनलवरती जाऊन बघ. आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सगळे अपडेट आपल्या चॅनलवरती असतात. गिरवीचा रुद्रा कोणाबरोबर आहे? काय आयडिया नाही भाऊ गिरवीचा रुद्रा, पण टॉपचं नियोजन करतील वैभवदादा, टॉपचं स्पीड आहे. शनी शिंगणापूर चित्र्या कितीला चालू होणार आहे पण एक्झॅक्ट टाईम नाही. आता मी दहा मिनटं आधी कॉल केला, ते बोलले अकरापर्यंत चालू होईल, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जसं लाईव्ह चालू होईल तसं तुम्हाला लिंक येईलच. म्हणजे जर चॅनलला सबस्क्राईब केला दादांच्या तर तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन येईल, त्याच्यामुळे समजेल तुम्हाला लगेच. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा आता आलं आहे लाईव्ह लॉट चा, चा, चालू होने वाला आहे. हे बघा मित्रांनो नोटिफिकेशन आलं आहे, तुम्हाला चॅनल दाखवतो. हे बघा हे चॅनल आहे, बघून घ्या. हे बघा चॅनल लाईव्ह लॉट चालू होणार आहे थोड्याच वेळात. हे बघा दिसतंय, मथुर आणि पुष्पराज फिक्स आहे. ओके ओके, याच्यावर तुम्हाला लाईव्ह बघायला भेटणार आहे. भाऊ वैभव शर्टकडून अपडेट घ्या ना. हा अपडेट मेसेज तर करू शकतो दादांना, पण आता पैरे बा आपला माहितीच आहे, कोण सांगत नाही तरीसुद्धा मेसेज करीन. दादाने सांगितलं तर खूप चांगला आहे, अपडेट देतो, कारण रुद्रासुद्धा टॉपमध्ये पळतोय. दादा तो अपडेट मस्त येतो, धन्यवाद. शाकीरभाई म्हणतात राजाचा पहिला पैरा झालाय. मोहिल शेठ धुमाल म्हणतात बकासूर बकासूरचा तर पायरा मला वाटतंय काल रणजित बनसो बनसोडे सर आहेत, त्यांचीसुद्धा एक व्हिडिओ पडली होती, बकासूरचा पायरा आज होईल. तर मित्रांनो पायरा कदाचित झाला नसेल, आज होईल कदाचित पायरा. भावा तू येत नाहीस का? नाही मित्रा, जरा जॉबमुळे यायला नाही जमणार, परंतु अपडेट आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. आणि भरपूर लांब आहे, मी कोकणात राहतो, साडेतीनशे किलोमीटर जवळजवळ मैदान आहे इथून, त्याच्यामुळे तितकं पॉसिबलसुद्धा होत नाही. साताऱ्याच्या जवळचे सर्व मैदानं मी व्हिडिओमार्फत नेहमी कवर करतो, पण या मैदानात मला वाटत नाही जमेल मला यायला. हरण्या विसापूरचा कार्तिक आपल्याला दिसू शकतो हरण्यासोबत, कारण ओपन मैदानात देखील ही जोडी पळाली, टॉपचं स्पीड आहे यासुद्धा जोडीला. तू कुठे आहे भावा? मी कोकणात आहे आता, रायगड. ओमकार जाधव, कोकणात कुठे? मी पण रत्नागिरीचा. कोकणात रायगडमध्ये बाबा, रायगड मानगाव. मी ओमानमध्ये आहे, तुझे पैरे नेहमी बघतो. देव बकासूर दादा, बकासूरचा पायरा संध्याकाळपर्यंत अपडेट आले तर टाकतो. अमलदा धन्यवाद, असंच प्रेम राहू द्या. आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण उद्याच्या मैदानातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील. लाईव्ह चालू झाली आहे. नाही भाऊ, प्रतीक्षाच दाखवत आहेत, अजून चालू नाही झाली. प्रतीक्षा वेटिंगला आहे, अजून चालू होईल, म्हणजे आता चालू करतील. चंद्रहार पाटील या चॅनलवरती. रोहित पवार, ओके भाऊ, मानगावला भेट मग काहीतरी. मथुरसोबत कोण? पुष्पराज आणि मथुर हा जोड पळणार मित्रा. अपडेट आली आहे आणि लाईव्ह जाऊन चंद्रहार पाटील चॅनलवरती पाच ते दहा मिनिटात मित्रा लाईव्ह चालू होईल. भुंगा डॉन आहे का? शंभर टक्के आहे भुंगा. भुंगा मला वाटतं आदत किंग अर्जुनसोबत पळणार आहे. बॅनरसुद्धा पडला आहे भुंगाचा, शंभर टक्के आहे भुंगा, पायरासुद्धा झाला आहे मथुरसोबत. चनेली चनेलीचे नाव कमेंट करा. सेड हाय कॉकटेल आणि सर्जा एक हजार एक. Okay okay. गाव कोणतं तुझं? गाव कांदळगाव, निजामपूरच्या इकडे. पण असतो भाई मुंबईला, मी आडवलेमध्ये राहतो. राहुलभाई पाटील जिथे राहतात तिथे राहतो. सुंदर बॉसचा पायरा कोण आहे? सुंदर बॉसचा पण भाऊ अजून अपडेट नाही. संध्याकाळी वगैरे अपडेट आली तर नक्की व्हिडिओ येईल. सुंदर बॉसचा पायरा, सुंदर बॉसच्या सुद्धा सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. टॉपच्या पायऱ्यांचे एक व्हिडिओ बनव बनवले ऑलरेडी दोन तीन व्हिडिओ आहेत चॅनलवरती, जाऊन बघा. त्याच्यामध्ये पाच सहा व्हिडिओ शंभर टक्के फिक्स पैरे आहेत आणि तीन चार अंदाजे पैरे आहेत, पण ते सुद्धा खरे होण्याची शक्यता आहे. सर्जा एक हजार एक कोणासोबत आहे? दादा मी पण युट्यूबर आहे. हा भावा, चॅनल चॅनल चालू ठेव, ग्रो होईल हळूहळू. बघतो तुझा चॅनल, शिवशाही ढोल तशा पथक. Okay okay.
घोटचा सर्जा पायरा काय? बबलू चाचांचा राजा किंवा कंदूरचा राजा घोटच्या सर्जासोबत दिसेल. दोन नंदींपैकी एक नंदी आपला नक्कीच दिसेल. खूप चान्सेस आहेत, कारण बबलू चाचांच्या दावणीत घोटकरांचा सर्जा दाखलसुद्धा झाला आहे. पण मला वाटतं कंदूरचा राजा आणि घोटचा सर्जा येवन जोडी पाळताना दिसेल. राहुलभाई येणार आहेत बहुतेक मैदानावरती. आर पी ग्रुपची संपूर्ण टीम आली आहे. मुंगाचा पायरा, मुंगाचा पायरा आदत आदत किंग अर्जुन आहे बहुतेक भावा. त्याच्यानंतर चिमण्याबरोबर कोण आहे? चिमण्याबरोबर आद आदिक पैलवान आहेत कळंबीचे, त्यांचा आदत किंग मैब्या आणि चिमण्या हा जोड पळताना दिसेल, किंवा वादळ आणि आदिक पैलवान यांचा आदत किंग मैब्या हा जोड पळताना दिसेल. पण आदत किंग मै मैब्या दोन नंदींपैकी एका नंदीसोबत आपल्याला नक्की दिसेल. बागडचा पायरा भाऊ अपडेट नाही. सर्जा एक हजार एक सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी भावा चर्चा चालू आहे, बघूया. आणि म्हणजे हात जोड पळेल मला तरी वाटते, कारण खूप बॅनर पडले आहेत. सर्जा एक हजार टॉपचं नियोजन केलं आहे भाईने. राहुलभाई पण येणार आहेत बहुतेक मैदानावरती. काल मैदान रिपोर्टर या चॅनलवरती दादांची मुलाखत पडले, जाऊन बघ, कॉलवरती मुलाखत घेतली आहे तुषार दानी, जाऊन बघू शकता. बाकासूरचा पायरा पंधरा दिवसापूर्वीच झाला आहे, पंधरा दिवसापूर्वीच झाला आहे. ओके भावा, ओके झाले, चांगलंच आहे, कारण बाकासूरची वाट बघत आहेत बैलगाडाप्रेमी. बाकासूर, मथुर, लखन, चिमण्या, चिक्या, घोटकरांचा सर्जा, सर्वच नंदी आपल्या या मैदानात दिसणार आहेत. भारत बरोबर कोण? जलवा आणि रायना पळणार आहे. भारतचा पायरा भाऊ माहिती नाही, पण जलवा आणि रायना शंभर टक्के आपला मला वाटतं पळताना दिसतील, कारण त्यांचे फेरे पण झालेत आणि खूप बॅनर पण पडलेत. आणि हा घरचा साल टॉपच पळतो. तीन फेऱ्याच्या मैदानात आणि बिनजोडला सुद्धा जलवा रायना एवन जोडी पळते, त्याच्यामुळे हाच घरचा साज आपला पळताना दिसेल. भारतचा पायरा नाही माहिती, अर्जुनचा विचारतो, संध्याकाळपर्यंत सांगतो, दुपारपर्यंत अपडेट येतो. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या भाऊ ना आयडिया, टॉपचा नियोजन असेल बाब्याचं सुद्धा. नानांच्या देखील कोणत्या नंदीसोबत आपला दिसू शकतो बाब्या. जी शिक्या जी नवीन खरेदी केली आहे नानाने, त्याच्यासोबत सुद्धा आपला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या दिसू शकतो. लाईव्ह लॉट कधी चालू होणार? लाईव्ह लॉट वेटिंगला आहे, थोड्या पाच ते दहा मिनिटात भावा चालू होतील चंद्रहार पाटील या चॅनलवरती, थोड्याच वेळात चालू होतील. मग बालमा बरोबर कोण आहे? बालमासोबत हे नाही माहिती, पण बालमा आदतमध्ये पळणार आहे. उजवा खांदी डाव्या खांदी टॉपचा नंदी कोणतरी आहे पब्लिकचा, तो आदत नंदी बालमासोबत पळणार आहे. कन्फर्म नाही ते नाही, परंतु दुसऱ्यामध्ये आपला बालमा दिसणार नाही.
सर्जा एक हजार एक शॉटगन मेहरबान पळणार आहे. ओके ओके. हां, त्याच्यासोबत सुद्धा दादा नाव बैलगाडा शर्यत अपडेट त्याच्यासोबत चर्चा चालू आहे. परत सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत चर्चा चालू आहे. त्याच्यामुळे कन्फर्म नाही सांगू शकत की नक्की कोणासोबत पळेल. दरवेळी पैरे समजतात, ह्यावेळी जास्त पैरे आपल्याला समजलेच नाहीत. हां, Sarja eight five zero zero. Sarja दोन पायरा भाऊ माहिती नाही, परंतु टॉपचंच नियोजन असेल सर्जाचं सुद्धा. पायरा शोधत होते अभिजित भैया, कारण सर्जा जास्त ओपनच्याच नंदींसोबत पळतो, त्याच्यामुळे बघूया आता कोण असेल. टॉपचाच पायरा करणार आहेत. Kabira six three zero zero. Kabira बहुतेक अपडेट नाही आहे कबीराबद्दल येईल की नाही. हरण्या साशुबाई सुद्धा येणार आहे. अर्जुन हो शंभर टक्के विचारतो. निखिल बदने अर्जुन येणार आहे की नाही. पोस्टमार्फत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पोस्टमार्फत अपडेट देतो येणार आहे की नाही. ठीक आहे. राजा राजा सुद्धा येणार आहे. राजाचा पायरा अजून झाला नाही. फुरसुंगीचा बैजा नाही, फुरसुंगीच्या बैजाबद्दल सुद्धा अपडेट नाही आहे भावा. पित्रे लाईव्ह नाही, चंद्रहार पाटील दादांच्या नावाने जे ऑफिशियल चॅनल आहे त्याच चॅनलवरती लाईव्ह लॉट काढणार आहेत. त्याच चॅनलवरती उद्याचं मैदान देखील आपला दिसणार आहे. पित्रे लाईव्हवरती उद्या मैदान लाईव्ह नाही आहे. लाईव्ह लॉट दहा मिनिटात मित्र चालू होतील चंद्रहार पाटील या चॅनलवरती. भाऊ बिग फॅन, धन्यवाद आदित्य बाबा. बैलगाडा शर्यत शुभम नायरू अंधेरे राजा भाऊ पायरा नाही माहिती, अंदाजे सुद्धा नाही सांगू शकत आपल्या राजाचा पायरा. मायब्या मायब्या आणि चिक मायब्या आणि मला वाटतं चिक्याच घरचा साजच पळणार आहे. आणि मैब्याचा मला वाटतं एकच फेरा मायबा पळणार आहे अशी अपडेट आली आहे. काल जी मुलाखत पडली सँडे दादांची, त्यात तुषारदादांची सुद्धा त्यात ते बोलले की एक फेरा होईल कदाचित, घरचाच साजच पळेल. गाव कुठलं भावा? रायगड, रायगडचा आहे, रायगडचा आहे मी. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असेल तर, कारण सगळे अपडेट व्हिडिओमार्फत आपल्या चॅनलवरती येत असतात. आता लाईव्ह चालू होईल त्याच्यामुळे आपलं लाईव्ह बंद करतो. तुझं चॅनल खूप मस्त आहे दादा, धन्यवाद बाबा. हाय भाऊ, हाय अभिजित केदारे, तू येणार आहे का भाऊ? नाही जमणार, इथून साडेतीनशे किलोमीटर मैदान आहे आणि खूप गर्दी असेल, त्याच्यामुळे या मैदानाचा अपडेट घरूनच देईल. परंतु पुढच्या मैदानात वडकी आणि पुसेगाव मैदानात शंभर टक्के येणार आहे. भरपूर लांब अंतर आहे, साडेतीनशे किलोमीटर पडतं, जवळ नाही, त्याच्यामुळे नाही येणार.
अपडाऊनला खूप त्रास होतो. शुभम कोळे, खूप thank you दादा, तुम्ही माहिती दिली. रायबा कोणासोबत पळणार आहे? रायबा आदत नंदीसोबत. मला वाटते जो आता एक नंबर केला होता तर सुंदरसोबत, त्या सुंदरसोबत दिसू शकतो की नाही रायबा. अडवली कल्याण दगडूशेठ दहा वाजता आले होते, त्यांच्या हस्ते आरती झाली. आत्ताच मी वेळ भेटली. मित्रांनो बघा काही कमेंट आली आहे. राहुलदा पाटील, अडवली कल्याण दगडूशेठ हलवाई गणपती दहा वाजता येथे आले होते, त्यांच्या हस्ते आरती झाली. आत्ताच मी भेट घेतली. दादांच्या हाताचं ऑपरेशन झाले, त्याच्यामुळे मैदानात त्यांना जास्त त्रास देऊ नका. ओके ओके भाऊ, चांगली कमेंट केलेस. Karjat Karjat Raigad. I am Satish. Bhunga भोंगाडॉन सुद्धा सज्ज झाला या मैदानासाठी. चला तर मित्रांनो, आता लाईव्ह एंड करतो आणि थोडं त्या चॅनलवरती आता लाईव्ह चालू होईल, जाऊन नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मथुर कोणाबरोबर आहे? मथुर पुष्पराज बरोबर आहे बहुतेक भावा. पुष्पराज आणि मथुर, आदत किंग पुष्पराज. बाकासूरचा पायरा नाही माहिती. लाईव्ह लॉट चंद्रहार पाटील या चॅनलवरती पाच ते दहा मिनिटात लाईव्ह लॉट चालू होतील. जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याचं मैदानसुद्धा त्याच्यावरतीच आहे. चला मित्रांनो, लाईव्ह आता एंड करतो. धन्यवाद. सर्जाचा पायरा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत सर्जा बहुतेक पळताना दिसेल. हो, राहुलबाईंचा सर्जा शंभर टक्के आहे. सर्जू कांबळेकर शंभर टक्के आहे. लखन आणि पृथ्वीराजदा खुटवड यांचा बाईजा ही जोडी कदाचित दिसू शकते. चला मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी रोमन सरदांची पण अपडेट देत जा. नक्कीच भाऊ देत जाईल. पी एस आर मी अपडेट आले का सगळ्या नंदींचे अपडेट देतो. असं आपण हे नाही करत की ह्या नंदीच्या आणि त्या नंदी. कॉकटेलचा पायऱ्या टॉपचा आहे, परंतु अंदाज नाही आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा संध्याकाळी लाईव्ह येतो. धन्यवाद.